Good morning, Navnath Patil ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आताच उठलो आहे आणि इकडे बघा, इस्त्रीवाल्याने कपडे इथेच आणून ठेवले. आता ती घेऊन जाईल. आणि ही घरातली खुर्ची तुटली वाटतं. पाणी चालू केलं काय नाही? हा, केलं आहे चालू. चला या. इथं कोणतं लावलं ते. काल पाऊस पडला ना, तर बघा गाडी तेवढी काय घाण नाही झाली. आपण आता जाऊ मस्त आहे की गॅस भरा का लवकर उठायचं कारण काय माहिती आहे का? तर मापा रोडला काल तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये, एवढी ट्रॉफिक लागते ना की एकदम खतरनाक आणि जबरदस्त. त्याच्यामुळं लवकर उठून त्यासाठी जावं लागतं गॅस भरासाठी. आता त्यासाठी उठलं लवकरच, जाऊ डायरेक्ट सीधा गॅस पंपावर आणि येता येता थोडा नाश्ता पण घेऊया ना. चला, ते आलेले इकडं आतमध्ये नाश्ता वगैरे घेतले आपल्याला, इडली आणि मेंदूवडा. आणि हे यांचा काय झालं बघ. आणि आपण आता चाललो गॅस भरायला. गॅस भरला की भेटतो मी तुम्हाला आता. असं इडली इकडे, याच्यात इडली आहे, इथे इडली वडा आहे आणि सांबार चटणी. चला या नाश्ता करायला. जाम आज बी ट्रॉफिक लागली तिकडे, लय खतरनाक. <laughs> पळालो म्हणून लवकर जा तुम्ही. तो ना तो हे बरोबर करतं, फक्त ते सांबारमध्ये ना ते हे धना असं ना, धना धना जास्त टाकतो तो, त्याच्यानं तो वास येतो सांबार त्याच्या धन्याचा. म्हणजे आज तर भारी झाली. एक रिक्षा बाईकवाल्याने काय केलं माहिती आहे का? लेफ्ट साईडला होता तो, लेफ्ट साईडच्या डायरेक्ट राईटला सिग्नल दिला आणि या साईडला आला आणि इकडे बघा कसा बँड केला त्याने. डायरेक्ट लेफ्ट साईडच्या राईटला सिग्नल दिला तो आणि लेफ्ट साईडला राहून डायरेक्ट राईटला घुसला. हे बघा, याला बँड केला आपल्या ह्याला. वरतून मला सांगतो, बोलतो कैसा विचारा रे त्याच्या, आता बोलवतो त्याला. चालल्या गणपती बाप्पाला मूर्ती बुक करायसाठी. भाऊने आपले मूर्ती बुकच नव्हती गेली. आता तो बोलतो की चल जाऊन येऊ जरा लगेच. आम्ही चालले आता देसाईला, तो देसाईच्याच मूर्ती आणतो. चला आता दाखवतो तुम्हाला गेल्यावर तिथं मूर्ती कुठे आहे ते. पण आता आल्या देसाई गावात गणपतीसाठी.
मग तिकडे जाऊ रविवारी.
देसाई पाटील पाडा झाले आपण, पाटील पाडा दाखवतो तुम्हाला.
जायला लागत रे बाबा, आता असं वाटतं.
बोले मस्त. आणि आम्ही चाललो इथे आल्या बघा, समर्थ कला भवन. इकडे बघा गणपतीच्या मूर्त्या बघा. चप्पल काढू का भाई इथं?
हे बघा, हे इथं
अरे जास्त झाल्या.
हे बघा, इकडे मूर्ती आहे, तिथे हे आहेत. हे मस्त पैकी आले आपण देसाई गावान. एक नंबर इकडे हे चालू आहे बघा, यांचं मूर्तीचं फिनिशिंग चालू आहे. आणि इकडं या साईडला
रमेश काटेल, रमेश काटेल मूर्ती बघ.
कोणची?
कशी जास्त ना त्यांची कसली ना.
हा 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 बरं, हो एक नंबर आहे रे. इकडे या मूर्ती सुकायला ठेवल्या कलर मारून. हे बघा खंडेरायाची मूर्ती आहे. ते सर्व मूर्ती रेडी पोझिशनमध्ये आहेत. हा मोती कलर कुठली ती ना
ती सेम गेल्या वर्षीची.
सेम. मग आता
आता कलर चेंज.
बघ कलर सांग.
कुठला नवीन कुठला आणले तुम्ही?
हे बघ समोर न्यू कलर, हे ऑरेंज आहे का?
तो ऑरेंज.
हे समोरचा तोही मस्त वाटतं.
यो
हा
हा मग भाऊ एकत्र असल्यावर आम्हाला
भाऊची बुक झालेली आहे. आता आपण निघलो मस्त की घरी जायला. घरी गेल्यानंतर आता डबल कुठेतरी जायचं, मला कुठे जायचं ते बी दाखवता. दुकानात पाडवा, कारण भाऊने ऑर्डर दिले तर याची पेढ्यांची, कारण उद्या त्याची गाडी येणार आहे त्यासाठी. ती उद्या तुम्हाला ती गाडी पण दाखवेन मी ब्लॉगमध्ये उद्याच्या. तर चला आपण आता भेटू तुम्हाला नंतर तिथे घरी गेल्यावर. भाऊला सोडला नाक्यावर, तो बोलतो मला नाक्यावर सोड, मी इथं थांबता होता घरी काय कशा जाऊ. आणि इकडे बघा ही लोक बघा, माझी बच्ची उठून शंभो अंघोळी करून कपडे घालून रेडी झाली. ती जेवली का नाही? जेवलं घेतले. आणि हिचं आता काय सांगूच नका बाबा. हा टकलू. मी आणि ताई चाललो आता बाईला आणायला. बाई तिकडं, माया आमची इकडं टी शर्ट तिकडं घेऊन तिकडे जाऊ आपण आता. चला इकडे बघा भेटली.
कवांच्या फोन लावता लागतच नाही.
तुला फोनच नाही लागत तुझा.
अरे किशाना लावीत होतो बाबा.
मी बाईची मांडी बसली बघा, बाईने चॉकलेट दिला म्हणून ना का. ए माझा आहे तो काऊ, कोणचा आहे बघला नाही. चल रीती आपण जाऊ, चल. चला घरी आलो बी ना, आता चाललो लगेच घरा. इकडे रीतीला घेऊन स्कूलला.
हो ठेवले.
आज लय भागदौड चालू आहे, नुसती भागदौड. बोल ना.
दही आणायला गेले ते.
अरे यार तू बोलली ना मला अनाथ, मी पैसे गावांच्या आणजा.
नाही गेलो मी. तिथं पण नाही. आ!
तिथं काय ना, तिथं काय ना दे.
हो. तिथं नाही भेटले. 10 रुपयाची त्यांना नाही बघ, 20 रुपये आपल्या इथे खाली याच्यावर ठेवलं टेबलावर.
हे 10 रुपये का ना?
त्याला 10ची आणा, आपल्याला 20ची आणा.
कवा व्हायची?
लगेच होती, लगेच टाइम लागलाय.
ठीक आहे, चल. सोडून आलो आणि येताना दही सांगला होता सवितानी, तर दही घेऊन आलो. चला त्यांचा घरात बसले, ती चालली ती तिला नको जाऊ आता संचेला बरं. आणि मी आता चाललं जेवायला. सविताने आपल्याला बोलवलं जेवायला. सो चला मग जेवायला जाऊ. मस्त एक कढी बनवले आणि ते नल्या तळल्या ते मी तिला लागली कढी बनव आज पण बरं, मला लय आवडली ती, काल बनवली ती. तर बघा मस्त वाटण्याची भाजी आहे या जेवायला. आज आई कोणचे कुठे पाठवले?
ती इथं घरी गेली ना.
नाक्यावर
मी नाही ना तेव्हा तुला उतार, मग तिच्या रिक्षाला पण जा आणि याला पण जा.
अच्छा सांगितलं बाईला थांबायला, तर बाई ना थांबली, बाई गेली घरा. मग आता थोड्या वेळाने तिला फोन करू आपण. वाजले 4 आणि मी चालला टेस्टर आणि पकड घेऊन, पकड आणि स्कूलावर आहे. गाडीचं ऑइल लेवल करायचे, कारण बरेच दिवस झाले ऑइल लेवल केलेली नाही, टाईम झाला. कारण आपण ऑलरेडी घरी आपली इथं ऑइल घेऊन ठेवतो, तर आता तो ऑइल संपायला आले. हे बघा थोडासाच ऑइल राहिले, जो आहे तो टाकून देतो आता, आणि बाकी नंतर उद्या नाहीतर कधी आणून ठेवायला लागेल आता ऑइल, कारण ऑइल लागेल आपल्याला आता घरी आपल्याला हे करायसाठी, ते ह्याच्यात टाकायला, इंजनमध्ये ऑइल लेवल करायला. आपली इथे डबा भेटतो बजाजचा, तो घेऊन ठेवू आपण आता एकच डबा. चला आता भेटू नंतर. गाडीवर हे लोक चालले तिकडं स्मार्ट बाजारला, यांना
अशी सरक जरा मांडीवर घ्यायला लागेल ना.
ये वाटतं माझ्या येते का मांडीवर?
स्मार्ट बाजारला सोडू आपण आणि आपण तसंच गाडीवर निघून जाऊ. चला आताच घरी आलो, मस्त की दूध वगैरे घेतलंय आणि आलोय. तुम्हाला आता जेवल्यानंतर भेटतोच मी. चला आत्ताच जेवण वगैरे झाले मस्तपैकी, जेवलो बिवलो एकदम मस्त छानपैकी. आणि इकडे बघ रिद्धीने मेहंदी काढले हातावर, आणि तिने बघा किती मस्त मेहंदी काढले बघा,
पहिला यो, मग यो, मग यो. आणि पुढे पण बघा, मागे पण बघा.
मागे बी बघा आणि पुढे बी बघा, बघा किती मस्त काढले ना, छानपैकी तिने मेहंदी काढले. सो चला तुम्हा सर्वांना good night, bye bye, tata. अशाच नवीन ब्लॉगमध्ये उद्याच्या आपण भेटू.